जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग बावीसावा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत रामसिंह. राजांच्या बद्दल आम्ही पिताजींच्याकडून बरंच काही ऐकलं होतं. त्यांचा पराक्रम आमच्याही कानी आला होता. स्वधर्म स्वदेश हितासाठी त्यांनी पेटविलेल्या यज्ञकुंडाबद्दल आमच्या मनात त्यांच्याबद्दल आदरभाव निर्माण झाला होता. पिताजींनी आपल्या एका पत्रात लिहिलं होतं, पराक्रमी माणसं आजपर्यंत आम्ही खूप पाहिली, त्यांच्या पराक्रमानं आम्ही स्तिमितही झालो. कित्येक प्रसंगी अशा पराक्रमी पुरुषांसमोर नतमस्तक होण्याचा आम्हाला मोह झाला. शिवाजीराजे भोसले अशाच पराक्रमी पुरुषांपैकी एक आहेत. पण त्यांची एक खासियत आहे, ते स्वतःच पराक्रमी आहेत असंच नाही, तर त्यांच्या हाताखाली काम करणारा प्रत्येक माणूस त्यांच्यासारखा पराक्रमी आहे. प्रत्येकाच्या मनात धर्माबद्दल तेवढीच निष्ठा, स्वदेशाबद्दल तेवढंच प्रेम आणि देवाबद्दल तेवढीच अढळ श्रद्धा आहे. आणि हा प्रत्येक माणूस शिवाजीराजे भोसले यांनी स्वतः तयार केलेला आहे. बेचिराग झालेल्या, स्वकीय उलटलेल्या आणि यावनी सत्तेचा ससेमिरा नित्य पाठीमागे लागलेला माणूस तसं पाहता यावनी चाकरी पत्करून नामानिराळा झाला असता, सत्तेबरोबरच स्वतःचं संरक्षणही करू शकला असता. शिवाजीराजे भोसल्यांच्या जागी आम्ही असतो तर आम्हीही हेच केलं असतं. पण रयतेचं दुःख, मंदिरांची अवहेलना, धर्मावर होणारा अत्याचार आणि यावनी स्वैराचाराला विटून प्राणाची पर्वाही न करता बळ नसतानाही या पुरुषाने अल्पवयात हिंदवी सुराज्याची स्थापना करावी हेच मुळी कौतुकास्पद, तेवढंच स्पृहणीय आहे. रामसिंह सर्वसामान्य प्रकृतीचा पण राजपुती तेज असलेला हा पुरुष पाहता क्षणीच राजपुत्र असावा असं वाटतं. त्याचबरोबर त्याची बुद्धिमत्ता, त्याचं तोलून मापून बोलणं त्याच्या धूर्तपणाचीही ग्वाही देतं. त्याची नजर तेज समशेरीसारखी धारदार आहे. कुणाच्या नजरेत शिरेल त्याचा थेट पोटापर्यंत जाऊन पोचावी अशी. त्यामुळे त्याच्या नजरेला नजर देण्याचं साहस सहसा कुणी करत नाही. तो विलक्षण चपळ आणि साहसी आहे. तुळजापूरची आई भवानी त्याला प्रसन्न आहे म्हणे. म्हणूनच त्याने केवढंही मोठं साहस केलं तरी त्यात त्याला यश लाभतं. अफजल खानासारख्या पराक्रमी पण कपटी माणसाचा पराभव, शाहिस्त्याची फजिती, सिद्धी जौहरचं अपयश हे त्याच्याच पराक्रमाची उदाहरणं आहेत.
पुरेसं माणूसबळ नसल्याने त्याने आपल्या मुलखातील गडकोट आपले आधार बनवलेले आहेत आणि म्हणूनच त्याचा एक माणूस पाच पन्नास गनिमांच्या मृत्यूचं निमित्त बनतो. रामसिंह, असा पुरुष शेकडो सालातून एकदाच आणि एखादाच निर्माण होतो. आम्हाला तर त्याने आपल्या बोलण्याने वागण्याने मंत्रमुग्ध करून टाकले आहे. हजारो गनिमांच्यात निशस्त्र होऊन मिरवायचं हे एकटा शिवाजीच करू जाणे. तो येतोच आहे, तुझी त्याची भेट होतेच आहे. आमच्या बोलण्याची प्रचिती तुला तात्काळ येईल. रामसिंह, त्याचा यवनावर बिलकुल विश्वास नाही. केवळ आम्ही दिलेल्या अभयावर तो आग्र्यास येतो आहे. आम्ही त्याला त्याच्या सुरक्षिततेची हमी दिली आहे. तेव्हा त्याला सांभाळणे, त्याचं रक्षण करणे हे काम आम्ही तुझ्या सुपूर्द करतो आहोत. तू आपलं काम काळजीपूर्वक पार पाडशील याबद्दल आम्हास खात्री आहे. अधिक काय लिहिणे आहे विज्ञापना. मिर्झा राजे जयसिंह. पिताजींचं हे खत आल्यापासून आम्ही राजांना पाहायला अगदी उत्सुक बनलो होतो. बादशहानेही त्यांना तुरंत येण्याचे खत लिहिले होते. शिवाय आम्हाला आणि फिदाई खानाला राजांना समोर जाण्याची आज्ञाही झाली होती आणि आम्ही त्या तयारीतही होतो. पण पण त्याच वक्ती जाफर खानाचा बुलावा आला. जाफर खान शाही दरबारातील एक बडी आसामी असल्याने आम्हाला त्याच्या भेटीस जाणे भाग पडले. आम्हाला पाहताच जाफर खान हसला आणि म्हणाला, आइए कुंवरजी, कहिए क्या हुक्म है? तुम्ही शिवाजीच्या स्वागताला जाणार आहात ना? जी, पातशहा सलामतांचा तसा हुकमच आहे. पण जाऊ नका. क्यों? कारण आपल्यावर दुसरी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पण आम्हाला तर याचा पत्ताही नाही. म्हणूनच तर आम्ही तुम्हाला बुलावा धाडला आहे. कहिए. रिवाजानुसार पातशाही निवासस्थानाभोवती गस्त घालण्याची कामगिरी तुमच्यावर सोपवण्यात आली आहे. क्या? आम्ही केवढ्यांदा तरी ओरडलो. जी, जाफर खान शांत स्वरात उद्गारला. फिर राजा साहब को लाने कौन जाएगा? उसकी फिक्र आप मत कीजिएगा, कोई ना कोई जाएगा ही. आप अपना काम करो.
जाफरखानाच्या बोलण्यामागे काही वेगळा हेतू असेल असा आम्हाला नुसतं संशयही आला नव्हता. तो आला असता तर आम्ही त्वरित पातशाह सलामत यांची भेट घेतली असती. चोवीस तास कुणा ना कुण्या उमरावाने शाही निवासस्थानाभोवती चोवीस तास गस्त घालण्याची रिवाजच होता. यापूर्वी आम्हीही ती अनेक वेळा घातली होती. आज ती पुन्हा आमच्या वाट्याला आली होती. आम्ही मनातल्या मनात उद्गारलो, निदान आज तरी हे असं घडायला नको होतं. पण जे घडलं त्याला इलाजच नव्हता. पातशहाने राजांना आदर सत्काराने आग्र्यात आणण्याची व्यवस्था केलीच असेल अशी समजूत करून आम्ही गस्त घालण्यास गेलो आणि रघुनाथ पंत कोरडे, राजांचे वकील, आम्हास भेटले. ते याआधी पातशहाच्या आणि आमच्या भेटीस आले असल्याने त्यांचा आणि आमचा परिचय होता. कहिए रघुनाथ पंत, क्या हाल है? रामसिंहजी, आपल्याकडून ही उम्मीद नव्हती. मतलब? राजे शाही मेहमान होते, पातशहाच्या बुलाव्यावरून आले होते. साहजिकच कुणी ना कुणीतरी त्यांना सामोरं जाणं, त्यांचं आगत स्वागत करणं हे पातशाहीचं कर्तव्य होतं. मी तर ऐकलं होतं राजांच्या स्वागताची जबाबदारी आपण आणि फिदाई खानावर सोपवली होती. बात सही थी, परंतु ऐनवेळी आमच्यावर गस्तीची जबाबदारी सोपवण्यात आली. पण त्यामुळे राजांना बराच काळ ताटकळावं लागलं. त्यांचा अपमान तर झालाच, शिवाय नाईलाजानं त्यांना एका धर्मशाळेचा आसरा घ्यावा लागला. सच कर रहे आप? जी. राजांना नेण्यासाठी कुणी झालं नव्हतं? कुणीही नाही. आम्ही गंभीर झालो. नकळतच स्वतःशीच पुटपुटलो, ऐसा नहीं होना चाहिए था. आणि मग क्षणभराने विचारले, इस वक्त राजा साहब है कहा? मुलुकचंदाच्या सराईत. आम्ही तात्काळ मुन्शी गिरिधरलालला पाचारण केले आणि त्याच्यासोबत राजांना सरोप्याची वस्त्रे आणि चांदीच्या दागिन्यांनी शृंगारलेली एक बारगीर घोडा भेट म्हणून पाठविला आणि त्यांना आमचा रामराम सांगण्यास फरमाविले. रघुनाथ पंतांच्या सोबत मुन्शी गिरिधरलाल निघून गेला. आम्ही मात्र स्तिमित झालो. त्याचबरोबर आमची आम्हाला शरम वाटायला लागली. वास्तविक राजांच्या सारखा पराक्रमी पुरुषाच्या वाट्याला हा अपमान येता नाही असंच आमचं मन आम्हाला बजावू लागलं. पण आम्ही तरी काय करणार? जाफरखानाने व्यवस्था केल्याचं आम्हाला अभिवचन दिलं होतं. मग आम्हाला जाफरखानाची शंका वाटू लागली. आणि मग ज्यावेळी आम्ही या गोष्टीवर अधिक विचार केला त्यावेळी यामागे जाफर खानच असल्याबद्दलची आमची खात्री पटली. जाफर खान हा शाहिस्ता खानाच्या बहिणीचा नवरा. राजाने एकदा शाहिस्त्याला शासन करण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळेच त्याची लाडकी बहीण चिडली असावी.
आणि तिने आपल्या पतीकरवी राजांचा अपमान करण्याची ही संधी साधली असावी याबद्दल आम्हाला शंकाच उरली नाही. गिरिधरलाल परत आला. गिरिधर जी कुंवरजी, राजा साहब का क्या हाल है? उन्होंने अपने को संभाला है. तू आमची मजबुरी सांगितलीस ना त्यांना? जी. उद्या दिवाणी आममध्ये त्यांची नि पातशाची भेट ठरली असल्याचं त्यांच्या कानावर घातलंस? जी. आपण तयार असू असा त्यांनी निरोप पाठविला आहे. ठीक आहे, तू जाऊ शकतोस. गिरिधर निघून गेला. भेटीची वेळ आली आणि आम्ही अस्वस्थ झालो. पण ठरलेल्या वेळेआधी गस्तीच्या कामातून आमची सुटका होणं अशक्य होतं. आम्ही पुन्हा गिरिधरलालला पाचारण केलं. गिरिधर जी कुंवरजी, तुम आगे चलो और राजा साहब को साथ लेकर आगे बढ़ो, तब तक हम आते हैं. राजा साहब इस वक्त बाहर निकलने की तयारी में होंगे. जी. आम्ही पुन्हा गिरिधरला पाठवले. आमची गस्तीची वेळ संपली. आमची जबाबदारी आम्ही इतरांच्या सुपूर्द केली आणि मुखलिस खाना समवेत परस्पर चौकीवरून महाराजांना सामोरं जाण्यासाठी निघालो. आमचा डेरा खोजा फिरोजच्या बागेत असल्याने आम्ही त्याच रस्त्याने पुढे जाऊ लागलो. मात्र मुन्शी गिरीधर राजांना दहारा आरा बारगेच्या वाटेकडून घेऊन निघाला होता आणि ही आमची चूक होती. घाईगर्दीत आम्ही त्याला मार्ग सांगायचं विसरलोच होतो. आम्ही तुरंत आमची चूक सुधारण्यासाठी डुंगरमल चौधरी नी रामधारू राजपूत या दोघांना गिरिधरलालकडे पाठवले. त्याला राजांना घेऊन फिरोज बागेच्या रस्त्यावरून येण्याची आज्ञा केली. ही आमची दुसरी चूक होती. वास्तविक आम्ही स्वतःच पुढे जायला हवं होतं, राजांना सामोरं जायला हवं होतं आणि मग त्यांना समवेत घेऊन फिरोज बागेजवळच्या रस्त्याकडून दिवाणी आमकडे जायला हवं होतं. पण नकळत आम्ही राजांना सामोरं जाण्याऐवजी राजेच आम्हाला सामोरे आले. आम्ही पुन्हा शर्मिंदे झालो. कळत नकळत आमच्याकडून चुका होऊ लागल्या होत्या, पण याला जबाबदार आम्ही नव्हतो. दिवाणी आममधल्या दरबाराची वेळ सुरू झाली होती आणि आम्हाला राजांच्या समवेत लवकरात लवकर तिथे पोहोचायला हवं होतं. पण जाफर खानाने आम्हाला असं काही गुंतवलं होतं की आम्ही तात्काळ कोणता निर्णय घ्यावा हेच आमच्या ध्यानी येत नव्हतं. अखेर नूरजंग बागेजवळ आमची आणि राजांची भेट झाली. राजांच्या समवेत तेजसिंह होताच. तो दख्खनपासून राजांना सोबत करीत होता. त्यानेच आमची आणि राजांची ओळख करून दिली. वास्तविक एकदा परिचय झाल्यानंतर आम्ही घोड्यावरून उतरून राजांना आलिंगन द्यायला हवे होते, पण वेळ एवढा थोडा होता की आम्ही वेळेवर पोहोचलो नाही तर दिवाणे आमचा समय संपणार होता. म्हणूनच आम्ही घोड्यावरूनच तसेच पुढे सरकलो.
राजांच्या पाशी पोहोचलो आणि त्यांच्याशी ऊरभेट घेतली. आमच्या समवेत असलेला मुखलिस खानही राजांना याच पद्धतीने भेटला. राजांचा लवाजमा त्यांच्या समवेत होताच. त्यात आठ हत्ती आणि हत्तीणी होत्या. आम्ही म्हणालो, राजा साहब. बोला कुंवरजी. हत्ती आपणास नेता येणार नाही का? दिवाणे आमसमोर खूप गर्दी असेल तेव्हा हे हत्ती आपण डेऱ्याजवळच बांधण्याची व्यवस्था करतो. आणि आम्ही तुरंत हत्तींची व्यवस्था केली. पण या वेळेपर्यंत एवढा विलंब झाला होता की पातशहांचा दिवाण ई आम आणि दिवाण ई खास हे दोनही दरबार संपलेले होते आणि पातशहा तिसऱ्या दरबारासाठी घुसलखान्यात विराजमान झाला होता. वास्तविक पातशहा आणि राजे भेट दिवाणी आममध्येच ठरलेली होती. पातशहाचा वाढदिवसाचा सोहळा तिथंच संपन्न होणार होता. पण आमच्या काहीशा धांदरटपणामुळे दिवाणी आमनी दिवाणी खास हे दोन्ही समारंभ हातचे निसटले होते. आम्ही राजांच्या समवेत आग्र्याच्या किल्ल्यात शिरलो. मुखलिस खानाने राजांचा परवाना आधीच मिळवला होता. आम्ही दिवाणी आम ओलांडला, दिवाणी खास पार केला आणि घाईघाईने घुसलखान्यात पोहोचलो. सर्व दूर शाही दरबाराचा झगमगाट पसरला होता. आमच्या समवेत राजे, त्यांचे चिरंजीव शंभूराजे, राजांचे निवडक मुत्सद्दी होते. घुसलखाना अमीर उमरावांनी खचाखच भरलेला होता. आम्ही राजे आल्याची खबर पातशहांच्या कानावर घातली. पातशहाने बक्षी आसरत खानास आपल्या वतीनं राजांना घेऊन येण्यास धाडले. राजे आसरत खानासमवेत पातशहापाशी आले. राजांनी आपल्या रिवाजानुसार पातशहाला तीन वेळा मुजरा केला. शिवाय एक हजार मोहरा, दोन हजार रुपये रोख नजर तसेच पाच हजार रुपये निसार केले. शंभूराजांनीही पाचशे मोहरा व एक हजार रुपये रोख नजर तसेच पाच हजार रुपये निसार केले. राजे समोर होते, पण पातशहा त्यांच्याशी एका शब्दानेही बोलला नाही. आमच्या मनाला हे खटकले. वास्तविक पातशहा राजे यांची प्रथम भेट होती. राजे पातशहाच्या निमंत्रणानुसार शाही मेहमान म्हणून आग्र्यास आले होते. साहजिकच पातशहाने त्यांना एखादा मौल्यवान उपहार वा उच्च दर्जाची किताबत बहाल करणं आवश्यक होतं. निदान औपचारिक विचारपूस तरी करायला हवी होती. पण त्याने राजांच्याकडे लक्षच दिले नाही. त्यानंतर राजांना ताहरखानाच्या जागेवर उभे करण्यात आले. ताहरखान नुकताच पंचहजारी पावलेला मामूली सरदार होता. राजांच्या मागे राजा रायसिंह हा चार हजारी मनसबदार होता. राजांच्या समोर जसवंत सिंह हा सहा हजारी मनसबदार उभा होता. आम्ही राजांच्या रांगेतच होतो. आमचं लक्ष राजांच्याकडे होतं. त्यांचा चेहरा काळवंडलेला होता. ते वरून शांत दिसत असले तरी त्यांच्या नेत्रकडा लाल बुंद होत चालल्याचे आम्हाला जाणवू लागले होते.
नाहीतरी कालपासूनच त्यांच्या अपमानाला सुरुवात झाली होती आणि आज तर स्वतः पातशहानेच त्यांचा अवमान केला होता. स्वाभिमानी राजांना हे सहन होणेच शक्य नव्हते. दरबारी कामकाज सुरू झाले. पातशहाच्या सालगिरह प्रित्यर्थ पानविडा वाटला जाऊ लागला. राजांनाही तो मिळाला. नंतर सरोपा देण्यास सुरुवात झाली. सरोपा म्हणजे मानाची वस्त्रे. ती सहजादे, वजीर, जाफर खान एवढंच काय, महाराज जसवंत सिंहाला मिळाली. मात्र मात्र राजे वगळले गेले. आणि आता मात्र या स्वाभिमानी समर्थ पराक्रमी पुरुषाची सहनशीलता संपली. त्याचे नेत्र अंगार बरसू लागले. संताप अतिरेकाने त्याचे सर्वांग थरथरू लागले. प्रक्षुब्ध होऊन ते मटकन खालीच बसले. पातशाही राजांकडेच पाहत होता. त्याने आम्हाला खुणेने जवळ बोलावले, विचारले, सिवा को क्या हो गया? पण आम्ही उत्तर देण्याआधीच राजांनी जबाब दिला. ते ओरडले, कुंवरजी, तुम्ही पाहिलेच आहे आणि तुमच्या पातशहाला मी कोणत्या दर्जाचा माणूस आहे हे ठाऊक आहे. आणि हे ठाऊक असूनही त्याने आम्हाला केव्हापासून तरी ताटकळले आहे. जसवंत सिंहासारखे सरदार आमच्या सैन्यात आहेत आणि त्यांची पाठ आम्ही पाहावी? अशक्य. नको आम्हाला तुमची मनसाब. पातशहाच्या शाही रिवाज ठाऊक असता तर त्यांनी आम्हाला आमच्या इतमाने उभे करावायचे होते. आम्हाला त्याचे काहीच वाटले नसते. पण पातशहाला तो रिवाजही ठाऊक नसावा याचाच आम्हाला खेद होतोय. आमच्याशी हा असाच वर्ताव करायचा होता तर आम्हाला शाही फरमान पाठवण्याची गरजच काय होती? राजे बोलत होते आणि सारा दरबार तटस्थपणे सारा ऐकत होता. राजांचा ते साहस पाहून थिजल्यासारखा झाला होता. आलमगीरासमोर हे एवढं इतक्या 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 स्पष्टपणे बोलणाऱ्या राजांचं साऱ्यांनाच कौतुक वाटत होतं. शिवाय प्रत्येकाच्या नजरेत एक भयही होतं. प्रत्येक जण स्वतःला विचारित होता, अब नतीजा क्या होगा? आम्हाला राजांचं वागणं संयुक्तिक वाटलं होतं. गलती पातशहाचीच होती. राजांच्या सारख्या आसामीचा हा असा अवमान करण्याचं पातशहाला काहीच कारण नव्हतं. पण पण हे कट, एककल्ली, दुराग्राही नि धर्मद्वेष्ट्या आलमगीराचा स्वभाव आम्हाला ठाऊक होता आणि त्याचमुळे आम्ही काहीसे घाबरलो होतो. काहीशा भयचकित नजरेने पातशहाकडे पाहत उभे राहिलो होतो.
पण त्याच वेळी राजे उठले. त्यांचे सर्वांग विलक्षणपणाने थरथरत होते. त्यांना संताप आवरेनासा झाला होता. ते रांगेतून वाट काढत निघू लागले होते. आम्ही पुढे सरसावलो. राजांचा हात पकडला, पण त्यांनी आमचा हात झिडकारून लावला आणि आणि ते घुसलखान्याच्या दुसऱ्या टोकाला येऊन बसले. आम्ही त्यांच्या समीप आलो. त्यांची समजूत काढण्याच्या इराद्याने म्हणालो, राजासाहेब, कही कुंवरजी, आपण राग धरू नका. पण का, कशासाठी? आम्ही काही कमी आहोत? पण या क्षणी आलमगीराच्या कब्जात आहात. मग काय करील आलमगीर? मौतच देईल ना? पण या अवमानापेक्षा आम्हाला मृत्यूच बरा वाटेल. कुंवरजी, आम्हाला मृत्यूचं भय वाटत नाही. इच्छाच असेल तर पातशहानी जरूर आम्हाला देहांत शासन द्यावं, किंवा त्यांच्याकडून अपमान सहन करण्यापरीस आम्ही आत्महत्या करू. राजे काहीच ऐकायला तयार नव्हते. त्यांचा तोल ढळला होता. स्वाभिमानालाच धक्का लागल्याने त्यांनी काहीही सहन करण्याची तयारी केली होती. आम्ही नाईलाजाने पातशहापाशी परतलो आणि पुढे.